लोकसभेच्या निवडणुका जवळ येतील तसेच काँग्रेसला धक्क्यांवरती धक्के बसत आहेत. milind deora, अशोक चव्हाण, baba Siddique यासारख्या मातब्बर नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडत भाजपसोबत सत्तेत असलेल्या पक्षांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. बाबा सिद्दीकींनी काँग्रेस सोडल्यानंतर मुंबईमधील काँग्रेस बरीच दुबळी झाल्याचं बोललं जातंय. पण आता माजी मंत्री baba Siddique यांचे पुत्र झिशान यांनीही आता काँग्रेस विरोधात दंड थोपटल्याचे दिसून येते. तर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवल्यानंतर zeeshan Siddique यांनी आक्रमक होत ट्विटरवरती एक पोस्ट केली आहे. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवल्यानंतर zeeshan Siddique आता आक्रमक झाले असून लवकरच आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे तेही पक्षातून बाहेर पडणार अशी चर्चा आता जोर धरते. तर baba Siddique यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. झिशानही काँग्रेस सोडणार असल्याची चर्चा होती. त्यांनी काँग्रेसमध्ये काम करणार असल्याचे सांगत चर्चेवरती पडदा टाकला होता, पण त्यांनी काँग्रेसवरती सडकून टीकाही केली होती. त्यानंतर काही दिवसातच त्यांना युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदावरून हटवण्यात आले. काँग्रेसने झिशान यांच्या जागी अखिलेश यादव यांची नियुक्ती केली आहे. तर सुफियान मोहसिन हैदर हे कार्यकारी अध्यक्ष असतील. या फेरबदलानंतर झिशान यांनी काँग्रेसवरती निशाणा साधला आहे. युवक काँग्रेसच्या इतिहासात पहिल्यांदाच अठ्ठ्याऐंशी हजाराहून अधिक मतांनी आपली निवड झाल्याचं सांगत त्यांनी लवकर याबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचे म्हटले आहे. नेमकं काय म्हणाले झिशान, पाहूया ग्राफिकच्या माध्यमातून. मुंबई युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाच्या निवडीत मला अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौदा मतांनी निवडून दिले होते. युवक काँग्रेसच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडले. मला हे पद लॉबिंग करून मिळालेले नाही. निवडणुकीत उच्चांकी मतदानातून माझी निवड करण्यात आली आहे. संघटनेत बारा वर्ष काम करताना तीन निवडणुका लढल्या. त्यानंतरही मला पदावरून हटवल्याची अधिकृत माहिती पक्षाकडून न मिळता बातम्या आणि सोशल मीडियातून मिळाली. हे दुर्दैवी आहे. मला मतदान केलेल्या अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे चौदा सदस्यांचा मी उत्तरदायी आहे. त्यामुळे लवकरच याबाबत भूमिका स्पष्ट करेल, असं म्हणत झिशान यांनी काँग्रेसलाच आता ललकारलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये zeeshan Siddique ही काँग्रेस सोडतात की काय याचं उत्तर मिळेलच. पण एकूणच लोकसभेआधी काँग्रेसला लागलेल्या गळतीबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.